नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता सुंदर असा घरा, 70 वर्षा त्या घराक झालं आणि त्या घराक मी आज कलर मारू केलोय. तर तुमका मी घर दाखवते आतमधून कसा आता. तर लाईट वगैरे गेली आहे. तर आता मी इकडे कलर मारले बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकतास कलर वगैरे सुंदर असं उठलो कलर. तर हे भिंती तुमका दिसतात, हे असत 70 वर्षापूर्वीचे मातीचे भिंती असत. तर तुमका मी पूर्ण घर दाखवते कसा काय असा आणि बाहेरून याचं तुमका मी घर दाखवते. कौलारू घर सुंदर असा. तर कोणाकोणाकडे अशी जुनी घरं असत मातीची ती म्हाका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर ह्या घर मी तुमका दाखवते 70 वर्षापूर्वीचा आणि त्याका मी आता कलर मारू केलोय. तर बघूया आधी बाहेरून घर कसा आता. तर मंडळी आता मी तुमका बाहेरून घर दाखवतो. तर त्या अगोदर तुम्ही बघू शकता अशी सुंदर अशी तुळस वगैरे तुम्ही बघू शकता. तर कोकणातल्या प्रत्येक घराकडे ही तुळस अशी बघू गावता सुंदर अशी, आणि ही मोठी अशी तुळस तुम्ही बघू शकतास. आणि हा असा कौलारू आणि नळ्याचा घर हा, तर तुमका पाठीमागून सुद्धा दाखवतोय. तर आता थोडं थोडं पाऊस चालू आहे, तर थोडाफार जरा घरात जरा काम वगैरे आता करणार, कारण घर जरा थोडासा पडला. तर तुमका मी दाखवतोय, कारण घरात झाले 70 वर्षा. तर आता ही तुम्ही तुळस बघू शकतास पहिली. तर इकडून तुम्ही घर बघू शकतास. आणि ह्या ना असं 4-5 असा बिराडांचा घर संपूर्ण असा घर असा. तर ही इकडे तुम्ही बघू शकता, इकडून जरा घर थोडासा पडला. आणि आता मी समोर इकडे कलर मारले, तर बऱ्यापैकी कलर आता उठलो. तर आतमधून तुमका जिथे गणपती ठेवतात तो भाग दाखवते मी. तर तो त्यांचो देवाचो देवारो असो हा. तर पूर्वी कोकणातल्या घरांका देवाचो असो म्हणजे जो गणपती वगैरे पूजायचे ते सेपरेट रूम असायची. तर अजून पण काही काही घरांकडे आपल्या कशी बघूक गावतात. आणि ह्या तुम्ही घराची रचना बघू शकतास कशी काय बांधलेली आहे. तर इकडे एक बिराड, इकडे एक बिराड आणि इकडे या साईडला बिराड, अशी बिराडा ह्या घरात असत. तर आता आपण इकडून तुमका दाखवते मी. तर हे तुम्ही लाकडी पहिले बार बघू शकता, ही सुद्धा पूर्वीचेच आहेत. आणि आता तुमका इकडून घर दाखवते. जे तुम्ही दरवाजे वगैरे बघतास ना, ह्या सगळा पूर्वीचा लाकूड काम असा. आणि इकडून सुंदर असा ह्या घर बघू शकता अशी हिरवाईत. आणि ह्यो इकडे समोर मागरा टाईप केल्याने इकडे. तर आता तुमका इकडून दाखवते कलर मारलेलो. तर मी आता कलर मारलंय ना, हे समोरच्या भिंतींका मारलंय इकडे या साईडला. आणि ही तुमका नक्षीकाम दाखवते चौकडीवर, हे ती 70 वर्षापूर्वीची. तर ही नक्षी तुम्ही बघू शकतास, ही बघा. तर ह्यो असा देवाची खोली म्हणजे देवारो ते इकडे असा आणि इकडे गणपती पूजलो आता. तर आमच्या सावंतवाडीत म्हणजे बहुतेक जणांचे गणपती हे असे लोट्यावर असे बघूक गावतात.
आणि ह्या तुम्ही बाकडा बघू शकता, जा तुमका हल्ली गायब झाला दिसता. तर आता सहजासहजी बाकडी वगैरे ही असली दिसणार नाही लाकडी. तर सुंदर वाटतं ही अजून बाकडी वगैरे अजून दिसतात आपल्या, हे बघू शकतास. आणि बाकड्याच्या खाली तुम्ही जी खूर आहेत त्यांका ते नक्षीकाम तुम्ही बघू शकतास. आणि मेन म्हणजे पूर्ण मातीचं घर. आता माझ्या खाली तुम्ही बघू शकता जमीन सारवलेली जमीन. तर लाईट इल्यावर तुमका मी आतमधून दाखवते घर कसा. तर इकडची दरवाजे सगळे बंद असतात कारण हे मुंबईत असतात सगळेजण. तर आता इकडसून कलर काढलंय मी आतमध्ये, तर तुमका आतमधून दाखवते हळूहळू. तर थोडंफार आपल्या उजेड दिसता इकडे, हो बघू शकतास. तर हळूहळू तुमका मी दाखवते पुढे. तर इकडून ही दरवाजे वगैरे बघू शकतास, पेंट वगैरे केलेली होती आणि लाकडी दरवाजे, आणि सुंदर वाटतं बघू. तर इकडून जरा थोडासा घर जरा पडला आणि आता नवीन घर लवकरच बांधूक सुरुवात करते. तर त्या अगोदर मी एक या घराची 70 वर्षाच्या घराची आठवण म्हणून एक कॅप्चर करून तुमका मी एक दाखवचा एक प्रयत्न करते की घर कसा. घर तुमका मी बाहेरून सुद्धा पूर्ण दाखवते, पाठीमागून घर कसा दिसता आता. मंडळी आता मी घराच्या बाहेर येलोय, तर ह्या बघू शकता जरा आज जरा जास्त पाऊस होतो, त्याच्यामुळे तो साग जरा पडलो इकडे. त्या सागाचा झाड असा, तर तुम्ही समोर बघता असता. तर पावसामुळे वादळ वाऱ्यामुळे त्या सागाचा झाड तुटला. तर आता मी तुमका इकडून घर दाखवतोय कसा दिसता आता. तर इकडे हिरवळ बघू शकतास तुम्ही. तर घराची आता तुमका मागची साईड मी दाखवणार असेल. तर इकडची बाजू जरा पडली या. तर आता तुमका मी इकडून फिरवून दाखवते मागची बाजू घराची, जिकडे आपल्या नये बघू गावतात. तर आता इकडे बघू शकता ही असा मातीची भिंत, प्युअर मातीची भिंत आहे इकडे. आणि ह्या फक्त इकडे आता चिरे बांधकाम केलेला आणि केळीची झाडं तुम्ही बघू शकतास. आणि समोर तुम्ही आता बघतास ना, ही असा पूर्ण मातीची भिंत पाठीमागून सुद्धा. आणि समोर तिकडे जरासे दिसतात ती चिऱ्याची भिंत. तर तुम्ही नये बघू शकतास. तर नये तुमका आता बघू गावनतच नाही, शक्यतो कौला आपल्याक बघू गावतात. आणि निसर्गाच्या सुंदर छायेत असा या घरा. तर लवकरच ता आता म्हणजे कोसळतले थोड्या दिवसांनी आणि नवीन घर बांधतील. तर नवीन घर ह्या का आपल्या कौलावरच असतलंच, पण त्या चिऱ्याच्या बांधकामाचा असतला. तर तुमका एक आठवण म्हणून नक्की ह्या घर तुम्ही बघू शकतास. आणि बघा सुंदर वाटतं नायाचा घर. तर पाठीमागून एकदा फिरूया आपण. तर पाठीमागून तुम्ही आता ही भिंत बघू शकतास, पूर्ण मातीची भिंत. तर ही बघा इकडे या साईडला तुम्ही बघितलास की तुमका जुन्या आठवणी येतले घरांचे, कारण वरती फक्त तुमका कौला दिसतात, साईडला ही सगळी मातीची भिंत पूर्ण. आणि हे नया असत, जे नया आता म्हणजे आपल्याकडे दिसतच नाही, तर गायबच होत चाललेत. आणि नयांची आता घरा कमी झाली. तर घराच्या आजूबाजू तुम्ही बघू शकता माड वगैरे. आणि ही असं कालमात आहे, तुमका आंबे वगैरे लागतेच बऱ्यापैकी.
तर इकडून वाट नाही, तर तिकडून आता तुमका मी घर दाखवते. इकडून बघूया वाट हा काय. तर चराव बऱ्यापैकी इलो हा, तुम्ही बघू शकता. आणि आता थोडंसं पाऊस कमी झालो हा. तर इकडून ना जरा वाट वगैरे असा. तर तुमका मी इकडनं घर दाखवतोय. तर घर तुमका मागूनच दाखवते. हे जास्वंदी वगैरे लावलेले आहेत बघा आड्याक, हे बघू शकतास. म्हणजे आता तुमका पुन्हा एकदा इकडच्या साईडने दाखवते मागसून घर कसा. तर इकडे तुम्ही आता बघू शकतास, ही असं जास्वंदीची झाडं वगैरे सुंदर अशी लावलेली आणि फुला वगैरे लागली आहेत बघा. तर आता थोडं पाऊस सुद्धा कमी झालो, आता जरा ऊन येता. तर तुमका मी इकडून घर दाखवते कसा दिसतं आता. तर इकडनं तुम्ही बघू शकतास ही चुडता, आणि पूर्वी सुद्धा कोकणातल्या घरांका अशी चुडता वगैरे लावली जायची. आणि तुमका ह्या बघून वातावरण नक्कीच जुनी घरं आठवतली. तर इकडनं सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता तुमका मी एकदा पुन्हा एकदा नाही दाखवते जवळून. तर ही पहिली चुडता बघा. तर पूर्वी अशी म्हणजे न्हावची न्हाणे वगैरे करायचे तेव्हा ही अशी चुडता लावलेली आपल्याक बघूक गावायची. तर अजूनही अशी चुडता आपल्याक बघूक गावतात. आणि इकडे सुद्धा मातीचे भिंती असतात आतमध्ये, म्हणजे पूर्ण मातीचा घर असा हा बघू शकतास तुम्ही. तर थोडा आता भरपूर वर्ष आले आणि जुना झाला, त्याच्यामुळे तुमका जरा असा ओबडधोबड वाटता. पण आता घर 70 वर्ष म्हणजे भरपूर वर्ष झाली. आणि हे तुम्ही नये माझ्यासमोर बघू शकतास. तर आता जरा सूर्य जरा किरणा सोडता दिवसभराच्या पावसानंतर. तर आता इकडनं बघू शकतास, हे बघा हे भिंती बघू शकतास, प्युअर मातीची भिंती. हे बघा ही पण समोर तुमका भिंत दिसता, ही प्युअर मातीची. आणि पुढे फक्त चिऱ्याचा बांधकाम केल्याने. तर आता मी तुमका इकडूनच जाऊन समोरून एकदा घर इकडनं दाखवतोय. तर मंडळी आता मी इकडे समोरून इलोय आणि समोरचं तुम्ही दृश्य बघू शकता, एक नंबर वाटतं बघू. तर मंडळी अजून थोडंसं कलर मारूचो हा, तर लाईट याचा काय वाट बघतो, कारण लाईट नाही, त्याच्यामुळे आतमध्ये पुन्हा <clears throat> colour मारूचो राहिलो हा. तर आता इकडनं ह्यो एक व्ह्यू बघू शकता, सुंदर वाटतं बघू. तर तुमका आतमधून दाखवते कसो का देवाची खोली वगैरे आहे. तर तुमका जास्तीत जास्त बाहेरून पूर्ण घर दाखवलंय कसा आता. तर मंडळी अजून लाईट वगैरे येऊक नाही, तर तुमका मी आता इकडूनच दाखवते, मोबाईलच्या टॉर्चने दाखवतोय घर आतमधून कसा आता. तर त्या अगोदर आपण आता बघूया इकडे समोर ही देवाची खोली आहे, ती तुमका मी दाखवतोय या साईडने. तर ही चौकडी पहिली बघू शकता, सुंदर अशी लाकडी चौकडी आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
तर आता मी इकडे या साईडला कलर मारले, तर बऱ्यापैकी कलर उठलो. आणि हे तुम्ही समोर बघू शकतास, ह्यो देवारो आणि इथेच गणपती ठेवतात या साईडला. तर इकडे ही असा नागोबाची पाटी, तर इकडे नागपंचमी वगैरे आता झाली. तर इकडे मी या भिंतीत कलर मारलोय, तर बऱ्यापैकी आता कलर उठलो, तुमका मी दाखवतोय, हे बघू शकतास. आणि ही असा गणपतीची माटी, ही कोकणात तुमका प्रत्येकाच्या घरोघरी ना जेव्हा गणपती बसवतात तेव्हा ह्या गणपतीच्या डोक्यावरती इकडे ही माटी वगैरे सजवली जाता. तर वेगवेगळी नैसर्गिक अशी फुला वगैरे असतात आणि त्यांनी सजवली जाता. तर तुमका मी पुढच्या आपलो वगैरे असो येता त्याच्यामध्ये मी तुमका दाखवणार असे कशी काय सजवणार आहेत ती. तर ह्यो तुम्ही देवावर वगैरे बघू शकता सुंदर असो. तर आता तुमका मी दाखवते इकडनं कलर माझा कसो उठलो आहे तो. तर ह्यो इकडे बघू शकतास, आता मी इकडे समोर मारले जो कलर बऱ्यापैकी उठलो हा. तर लाईट नाही त्याच्यामुळे तुमका एवढो ह्या दिसाचो नाही क्लिअर, पण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्यो आता बाहेरचो उजेड होता सूर्यकिरणाचो, त्याच्यात आपला ह्या सगळा आपला बघू गावता. आणि टॉर्च सुद्धा मारले मोबाईलची. तर बघू शकतास वरती वाशे आणि लाकडी रिपी असतात सगळे, हे बघू शकतास. तर आता मी तुमका आतमधून जरा दाखवतोय. तर मंडळी आता तुमका मगाशी दाखवलं इकडनं ह्यो आता बऱ्यापैकी कलर सुकलो हा आणि आता असो डार्क असो उठलो हा. तर आता मी तुमका आतमधून दाखवतोय एकदा. तर मंडळी आता थोडासा घर जरा आहे तुमका हे वाटतला, म्हणजे थोडासा इकडून पडला या साईडने, कारण ह्या घराक बरीच वर्ष झाली आणि त्याच्यामुळे आता दुरुस्ती थोडीफार केल्याने आणि असा लावलेला इकडे या साईडला. पण 70 वर्ष झाली आहेत घराक आणि खूप प्राचीन असा जुना असा मातीचा घर. तर आता तुम्ही ही समोर जे भिंती बघतास ना माझ्या इकडे या साईडला, ह्या असंच रेव्यान काढलेलो कलर म्हणजे नैसर्गिक कलर तुम्ही म्हणू शकतास ह्यो. तर ह्यो असा नैसर्गिक कलर ह्यो तुम्ही बघतास तो. तर ह्यो वॉलपेंट वगैरे असं काय नाही, तर मातीचो एक माती भेटता आपली रव्याची, त्या मातीपासून ही माती म्हणजे तो रंग तयार करून रंगवलेली भिंती असतात रव्यापासून. तर हे खूट तुम्ही बघू शकतास, हे जे असत ते, तर हे सुद्धा आपल्याक बघूक गावनत ना आता, ते बघू शकता तुमका मी एकदा जवळून दाखवते, हे बघा. तर हे असे खूट पूर्वी मातीच्या घराक होती ना पूर्वी, त्यांच्या प्रत्येकाच्या घराकडे तुमका असे खूट वगैरे बघूक गावतात. आणि ह्या घरांची रचना तुम्ही बघू शकता, तुमका मागाशीच बोलले की बिरडा वगैरे होती, त्यातले आता ह्या एक बिरड माका असा म्हणजे ह्यांच्याकडे ओपन हा आणि बाकी सगळी मुंबईत असतात, त्याच्यामुळे बाकीचे तुमका खोली दाखवू शकणार नाही, पण इकडसून तुमका ही खोली वगैरे दाखवतोय. तर आता मी तुमका दाखवते आतमधून कसा आता. तर हो असा किचन, तर त्या किचनची तुमका एक बाजू दाखवते कशी होती आणि कशी हाती. तर आता ही तुम्ही बघू शकतास, ही असा चूल आणि बघू शकता इकडे सुंदर असा नाही असून मस्तपैकी असो उजेड आता या इकडे स्टँड हा. तर हो मातीचो तुमका किचन हो कसो वाटतं तो माका नक्कीच सांगा. सगळ्यांका नक्कीच आठवण येतील या गावची ह्या बघून. ही चूल बघू शकतास आणि इकडे बघू शकतास ही छोटीशी खिडकी आणि हे खिडकी वगैरे असे बघूक लय भारी वाटतात. आणि हे मातीचे भिंती रेव्यान असे सुंदर असे रंगवलेले. तर मंडळी तुमका इकडून घर ओपन होता, उघडा होता म्हणून तुमका इकडून मी दाखवलं, इकडची एक बाजू दाखवलं, एक सुंदर अशी रूम दाखवलंय जी रेव्यान वगैरे तुमका जुने मातीचे भिंती दाखवले सुंदर असे. तर हे कसे वाटतात मातीचे भिंती हे नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक सुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि या 70 वर्षापूर्वीचा घर, या मातीचा घर तुमका कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आणि कोण चॅनलवर नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, विसरा नको, तापमान बटन दाबून टाका. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.